कुछ नहीं बोलेंगे, रुक 2 मिनट रुक, देंगे नहीं तुमको. मित्रांनो, या ठिकाणी जी मराठा आरक्षणाची लढाई लढत होतो त्यावेळेस आपली जी परिस्थिती होती ती या सत्ताधाऱ्यांनी या लोकांना म्हणजे थांबवलं होतं की तुम्ही दुकानं उघडू नका, आणि ह्यांनी दुकानं न उघडल्यामुळे आपल्या लोकांना उपासमारीची वेळ आली. आणि आज ही स्वतःचं पोट भरायला या ठिकाणी पाण्याच्या बाटल्या घेऊन जातात आणि दुसरीकडे नेऊन विकतात. हे ना आंदोलनात सहभागी झालेले ना मराठी आहेत ना इथले स्थानिक आहेत. ही लोक जे आहेत ना ते आता मला 4-5 लोकांनी सांगितलं, हे बघा फुल टाईट आहेत एकदम. आणि जर आंदोलनात जर का काही चुकीची घटना घडली तर याला कोण जबाबदार असणार आहे? त्यांना मराठी बोलता येत नाही. पाणी द्यायला किंवा जेवण द्यायला आम्ही मागं सरत नाही. आम्ही एवढ्या मोठ्या मराठा समाजाला इथे या ठिकाणी गावाखेड्यातून घराघरातून मदत पोहोचवतोय, परंतु ज्या वेळेस मराठा समाजाला गरज होती त्यावेळेस याच लोकांनी दुकानं बंद ठेवली. त्यावेळेस यांना कळायला पाहिजे होतं की ही लोक सुद्धा आपलीच आहेत, जरी आपल्याला बंधनं घालत असली तरी सुद्धा आपण दुकानं उघडी ठेवली पाहिजे. तेव्हा ती पलीकडे पोरगा आहे ना, त्याला मी आता विचारलं तर ते म्हणतोय की मैं ठेला लगाता हूँ, दुकान बंद करके आया हूँ. जेवणाला आणि पाणी द्यायला आम्ही नाही म्हणत नाही, पण ही अशी जी लोक आहेत आज इथं रात्री 2:30 वाजली, 3 वाजलेत तरी सुद्धा पनीर आणि भात खायला मिळतंय. हे कशामुळे मिळतंय? तर 2 दिवस मराठ्यांचं जे हाल झालं ते महाराष्ट्रातल्या मराठ्यांना बघू वाटलं नाही. यातल्या एकाला सुद्धा
एक मराठा जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी विषय, अरे तुम्ही भरकटू नका, आपला विषय काय चाललाय लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण उपाशी मरत होतो ना त्यावेळेस यांनी दुकानं बंद करून घेतली. आज आपण आपल्या महाराष्ट्रात वंचित आहोत, या गोष्टी लक्षात घ्या तुम्ही.
पहिले 2 दिवस आपण उपाशी मेलो इथं, आपण उपाशी मेलो 2 दिवस.
2 दिवस उपासमारीची वेळ आली, हा, असंच पानिपत घडलं नाही, याला आपण कारणीभूत आहोत.
2 दिवस, 2 दिवस उपाशी मेलो.
या अशा गोष्टी आपण रोखल्या पाहिजे. यांना जेवायला द्यायला किंवा नाही पोट भरायला आपण नाही म्हणत नाही. आपल्याच महाराष्ट्रात मुंबईत येऊन हे पोट भरतात, परंतु आज आपल्याला गरज असताना गरज असल्याच्या वेळेस यांनी लोकांचं ऐकून, सरकारचं ऐकून, सत्ताधाऱ्यांचं ऐकून दुकानं बंद ठेवली.
हे जेवढे पूर्वीला सांगितलं
पाणी मिळालं नाही, लाईट मिळाली नाही, खायला प्यायला मिळालं नाही, साध्या लोकांना
झाडू मारा, पाणी पाणी प्यायला भेटलं नाही.
पाणी सुद्धा प्यायला मिळालं नाही. आणि आज ही ज्यावेळेस आपण लोकांना जेवण वाटतोय त्यावेळेस खुशाल येऊन निर्लज्जपणे बाटल्या मागतात, जेवण करतात.
पाच पाच एका शब्दावर.
अरे चाललंय काय? ज्यावेळेस आमच्यावर वेळ येते त्यावेळेस तुम्ही आला नाहीत, आणि आता तुम्ही खुशाल जेवण करायला येतात. अरे तुम्ही कमवायला आला, खायला आला, तुम्ही घरी खावा. तुम्ही ह्या तुमचा आणि ह्या आंदोलनाचा संबंध काय? काय संबंध आहे तुमच्या या आंदोलनाचा?
बरोबर.
काय संबंध आहे तुमच्या या आंदोलनाचा? या अशा लोकांनी काय यावं मी म्हणतोय,
कोण आहे?
अशा लोकांनी या ठिकाणी येऊ नये. जर उद्या काय अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण आहे? मराठ्यांना विनाकारण अशा लोकांना या आंदोलनात मिक्स करून बदनाम करू नका.
हा?
तमाम या आंदोलनासाठी आलेल्या तमाम मराठ्यांनी या गोष्टीची काळजी घ्यावी. जिथून कुठून जिथून
हा? एक नंबर
बाबा.
पाटील कोण काढतो?
काय काय?